राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेला जवळ येण्याची साथ घातली. उद्धव ठाकरेंनीही त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. दोन्ही भाऊ एकत्र येण्याचे संकेत मिळत आहे. याबाबत शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांना काय वाटतं, ते दोघं एकत्र येतील नाही येतील, याचे परिणाम पुढील राजकारणात काय होणार आहे ते जाणून घेऊया. अण्णा, दोघं भाऊ एकत्र येण्याचे संकेत मिळत आहे, काय म्हणा?
आदरणीय राजसाहेब आणि आदरणीय उद्धव साहेब हे दोघं काही म्हटलं तरी नातं आहे आणि नातं शक्यतो आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये नातं हे तुटलेलं नाही आहे. त्यामुळे हा त्या दोघांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी जवळ यावा, राजकीय यावा किंवा भावनिक जवळ यावा, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असल्यामुळे माझ्यासारख्या खूप छोट्या कार्यकर्त्यांनी त्यावर भाष्य देणं योग्य नाही. त्यामुळे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असल्यामुळे तो त्यांनी निर्णय घ्यावा.
पण जर एकत्र आले तर महाराष्ट्रातील राजकारणाचे समीकरण बदलतील असं वाटतंय?
मला नाही वाटत ते एकत्र येतील म्हणून, परंतु बघू. जसं आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलं एकत्र तर येऊ द्या, तसं मीही हेच वाक्य बोलेल की एकत्र तर येऊ द्या, मग त्याच्यावर भाष्य करणं ठरेल योग्य.
समीर भुजबळ म्हणतात का मी आजही राष्ट्रवादीत आहे. निवडणुकीच्या अगोदर त्यांनी राजीनामा दिला होता, पण तो पक्षाने स्वीकारला नाही, स्वीकारला ते अंतरात. परंतु तुमच्या विरोधात एक षडयंत्र रचण्यात आलं होतं का निवडणुकीच्या काळात?
न्यूज लोकमतच्या माध्यमातून मी आपल्याला किंवा आपल्या सगळ्या दर्शकांना, महाराष्ट्राला सांगू इच्छितो की समीर भुजबळांनी मुंबईच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि राष्ट्रवादीच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. ज्यावेळेस त्यांनी तिकीट मागितलं ते नाकारलं आणि तो राजीनामा आदरणीय अजितदादांनी तो स्वीकारला होता. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की महायुतीची पॉलिसीच ठरली होती की जो ह्या महायुतीचा कोणी कुठल्याही पक्षाचा जो सदस्य असेल, पदाधिकारी असेल, त्यांनी काम नाही केलं तर त्याची हकालपट्टी करायची. BJPच्या अनेक अशी शिवसेना, BJPच्या, राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी झाली. त्याच्यामुळे समीर भुजबळांनी राजीनामा जरी नसता दिला तरीसुद्धा त्यांची हकालपट्टी ही निश्चित होती, परंतु त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो स्वीकारलेला सुद्धा आहे.
छगन भुजबळांना राजकारणात एकदम पूर्ण डावलण्यात आलेलं आहे. आता जसं राज्यमंत्रीपदाचा जे दर्जा मिळालेला आहे, तुम्हालाही मिळालेला आहे, याच्यातही त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे, त्यांना साईडलाईन केलं जातं आहे.
मला असं वाटतं की आता आदरणीय भुजबळ साहेबांना पक्षाने, वेगवेगळ्या पक्षाने त्यांना सगळंच दिलं. काँग्रेसने दिलं, आदरणीय बाळासाहेबांना दिलं, आदरणीय शरद पवारांनी दिलं आणि दुर्दैवाने त्यांनी सगळ्यांबरोबरच गद्दारी केली. परंतु अजितदादा हुशार आहे. अजितदादाला माहिती की हे भविष्यात गद्दारीच करतील, त्यामुळे ह्या गद्दारांना काही द्यायचं नाही असं अजितदादांनी ठरवलं होतं, म्हणून ह्या गद्दारांना काहीच दिलं नाही असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
भुजबळ हे नेहमीच गद्दारी करतात, त्याच्यामुळे त्यांना अजितदादांनी काही दिलं नाही. आणि विशेष म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही, जर आले तर राजकारणात परिणाम होणार की नाही, असंही यांनी आमदार सुहास कांदे यांनी म्हटलं आहे. बब्बू शेख, news 18 lokmat, Nandgaon.